तथागत भगवान गौतम बुद्धांची बारा मे रोजी जयंती आहे. हा अत्यंत बौद्धांसाठी अत्यंत पवित्र असा दिवस आहे. ज्या दिवशी तथागत भगवान गौतम बुद्ध जन्माला आले त्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्या दिवशी त्यांना निर्वाण प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं बौद्धांच्या दृष्टीनं हा अत्यंत पवित्र दिन मानला जातो. आणि बारा मेला या दिवशी या या वर्षी एक खास महत्त्वाचं म्हणजे महाबोधी बुद्धविहारासाठी बुद्धगया येथे प्रचंड मोठ्या संख्येने बौद्ध भिक्षू लाखोच्या संख्येने जमलेले आहेत. देशातून परदेशातून सुद्धा आलेले आहेत. आणि ती तथागताची जी भूमी आहे, जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, ती भूमी बौद्धांच्या ताब्यामध्ये असावी यासाठी तिथे प्रचंड मोठं असं अत्यंत शांततापूर्ण बौद्ध भिक्षूंच्या वतीने आंदोलन होणार आहे. खरं म्हणजे आमचे पंतप्रधान जगामध्ये जातात तेव्हा मी बौद्धांच्या देशातून आलो, बुद्धाच्या देशातून आलो अशा पद्धतीची वक्तव्य करतात. परंतु या इथे जे आर्टिकल सव्वीस आहे त्याच्याप्रमाणे प्रत्येक धर्मीयाला त्याच्या धर्माची असणारी जी स्थळं आहेत ती त्याच्याकडे ताब्यात असावी अशा पद्धतीनं आपल्या संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. पण दुर्दैवानं हे आज महाबोधी बुद्धविहार जे खऱ्या अर्थानं या जगामधल्या सर्वच बौद्धांचं अत्यंत पवित्र असं स्थान आहे, ते आज मनुवाद्यांच्या ताब्यात आहे आणि त्याची सोडवणूक करण्यासाठी आंदोलन करावं लागतं. अजूनही आमचे पंतप्रधान त्याच्यावरती निर्णय घेत नाही. खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. मला आशा आहे की बारा तारखेला तथागताच्या जयंतीच्या दिवशी या देशाचे पंतप्रधान खऱ्या अर्थानं महाबोधी बुद्धविहार हे मुक्त करतील अशी अपेक्षा धरतो. आणि सर्वांना या बौद्ध जयंतीच्या निमित्त सर्वच भारतीयांना मी मनापासून त्यांच्या प्रती मंगलमैत्री कामना करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.